तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिरोडा वेळागर येथील समुद्रात दुपारी चार पंचेचाळीस दरम्यान आठ पर्यटक बुडाल्याची घटना घडली आहे. सदर पर्यटकातील चार जणांना समुद्रातून बाहेर काढण्यात यश आलंय. यातील तीन पर्यटक मयत असून एक महिला पर्यटक अत्यवस्थ आहे. सदर महिलेस शिरोडा ग्रामीण रुग्णालय इथं दाखल करण्यात आलंय. उर्वरित चार पर्यटकांचा शोध स्थानिक शोध आणि बचाव पथकामार्फत सुरू आहे. घटनास्थळी पोलीस, महसूल आणि ग्रामीण विकास विभागाची यंत्रणा उपस्थित असून सदर प्रशासकीय यंत्रणा आणि स्थानिक शोध व बचाव पथकामार्फत बेपत्ता पर्यटकांचा शोध सुरू आहे. श्रीमती फरहान इरफान कित्तूर, वय वर्ष चौतीस, लोंढा बेळगाव. इबाद इरफान कित्तूर, वय वर्ष तेरा, लोंढा बेळगाव. श्रीमती नमीरा आफताब अख्तर, वय वर्ष सोळा, अल्लावर बेळगाव अशी मयत पर्यटकांची नावं असून इसरा इम्रान कित्तूर, वय वर्ष सतरा यांना वाचवण्यात यश आलंय. तर इरफान मोहम्मद इसाक कित्तूर, वय वर्ष छत्तीस, राहणार लोंढा बेळगाव. इकवान इम्रान कित्तूर, वय वर्ष पंधरा, राहणार लोंढा बेळगाव. फरहान मोहम्मद मणियार, वय वर्ष वीस, राहणार कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. जाकीर निसार मणियार, वय वर्ष तेरा, राहणार कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग अशी बेपत्ता पर्यटकांची नावं आहेत.